सावंतवाडीची जनता श्रीदेव पाटेकर आणि माजी मुख्यमंत्री नारायण राणे व माजी मंत्री आमदार रवींद्र चव्हाण यांच्यामुळे मी सावंतवाडीचा नगराध्यक्ष झालो. त्यामुळे कोणी नगराध्यक्ष केला हा विषय येत नाही. सत्तर वर्ष आमचं वास्तव्य इथे आहे, असं मत शिवसेना जिल्हाप्रमुख माजी नगराध्यक्ष संजू परब यांनी व्यक्त केलं आहे.
सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, सावंतवाडीतली जनता आणि पाटेकर देवता यामुळे मी सावंतवाडीचा नगराध्यक्ष झालो. त्याच्यामुळे कोणी मी केलं हा विषय येत नाही आहे, हे मला तुमच्या माध्यमातून सांगायचं आहे. गेली अनेक वर्ष आम्ही सावंतवाडी वास्तव्याला आहे. पन्नास वर्ष माझे वडील असल्यापासून म्हणजे जवळजवळ सत्तर वर्ष त्या शहरात आमच्या कुटुंबाचं वास्तव्य आहे. मी परत एकदा सांगतो, सावंतवाडीतली जनता, पाटेकर देवता, सन्माननीय नारायण रा राणेसाहेब आणि सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्याचमुळे मी सावंतवाडीचा नगराध्यक्ष झालो. आणि दुसरी गोष्ट की जे आमदार झालेत शिंदे सेनेचे, या कोकणात म्हणा किंवा जिल्ह्यात म्हणा, ते महायुतीच्या माध्यमातून झालेले आहेत. गतवर्षी म्हणजे ह्याच्या आदल्या निवडणुकीत सन्माननीय राजनजी तेली साहेब हे अपक्ष म्हणून उमेदवार उभे होते आणि त्यांना सर्व आमच्याच पक्षाने त्यांना पूर्ण सपोर्ट केला होता. आणि सन्माननीय केसरकर एकटे लढले होते शिवसेनेच्या जीवावर, तर शिवसेनेने त्यांना भरघोस मतांनी निवडून दिलेलं आहे. त्याच्यामुळे या मतदारसंघात केसरकरांची ताकद ही आहे, कोणामुळे नाही आहे, ती त्यांची वैयक्तिक ताकद आहे, पक्षाची ताकद आहे. त्याच्यामुळे जे उमेदवार निवडून आले ते महायुती म्हणून आलेले आहेत. त्याच्यामुळे प्रत्येकाला पुऱ्या महाराष्ट्रात जे आले ते महायुतीने आलेले आहेत. त्याच्यामुळे कोणी कोणाला आणलं हा प्रश्न उद्भवत नाही आणि येणाऱ्या निवडणुकीत कळेल भविष्यात कोणी कोणाला आणलं ते, एवढं त्या ठिकाणी सांगू इच्छितो.